लहानपण कीर्तिमानमध्ये सर्वात अगोदर मी स्टेजवर बोलवतो श्रावणी प्रथमेश भवार. हे बाबासाहेबांनी जे भाषण जे बोलायला आपल्याला शिकवलंय ते बोलतील, म्हणजेच आपल्यासमोर एक छोटंसं भाषण सादर करतील. सर्वांना विनंती की ते जोरदार टाळ्याचं स्वागत केलं पाहिजे. श्रावणी प्रथमेश भवार.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञान ज्योती माता सावित्रीबाई फुले, भारताचे शिल्पकार डॉक्टर babasaheb ambedkar, दलित कर्मवीरांची आई माता रमाई या स्त्रीवार अभिवादन. गुड इवनिंग मेरे सभी वरिष्ठ लोग और मेरे प्रिय साथियों, मेरा नाम है प्रकृति प्रथमेश भवार. तो आज मैं यहाँ पर डॉक्टर भीमराव अंबेडकर बनकर आई हूँ. सभी लोग मुझे भीमराव अंबेडकर और बाबा साहेब के नाम से जानते हैं. मैं एक सामाजिक कार्यकर्ता, अर्थशास्त्री, राजनेता और समाज सुधारक हूँ. मेरा जन्म चौदह अप्रैल अठारह सौ इक्यानवे को मध्य प्रदेश के महू जिले में हुआ था. मैंने डॉक्टरेट की पढ़ाई की और समाज में फैली बीमारियां, छुआछूत और जात पात को दूर करने के लिए काफी संघर्ष किए और महिलाओं को शिक्षा, समानता और स्वतंत्रता के लिए भी संघर्ष किया. और मैंने भारत देश का संविधान लिखने में अपना महत्वपूर्ण योगदान दिया और मुझे संविधान का जनक नाम भी दिया गया. मैं स्वतंत्र भारत का पहला कानून मंत्री बना. भारत देश की उन्नति ही मेरे जीवन का सबसे मुख्य लक्ष्य है. मैंने धर्म परिवर्तन करने का ऐलान किया था. मैं हिंदू बनकर पैदा हुआ, पर हिंदू के रूप में नहीं मरूंगा. चौदह अक्टूबर उन्नीस सौ छप्पन को लगभग छह लाख अनुयायियों के साथ बौद्ध धर्म स्वीकारा और मुझे भारत रत्न से सम्मानित किया गया. आप सब भी कुछ ऐसे अच्छे काम करो कि भारत देश का नाम रोशन करो. शिक्षा शेरनी का दूध होता है, जो जितना पीता है वो उतना ही दहाड़ता है. शिक्षित बनो, संगठित रहो, संघर्ष करो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भारत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोपर्यंत आपल्या घरात हे असे छोटे बॉम्ब बनत राहतील ना, अतिरेकी फेल होतील. कारण सगळ्यात मोठा शस्त्र जर कुठला आहे ना, तर बोलण्याचा. सगळ्यात शस्त्र जर मोठा कुठला असेल ना, शिक्षणाचा. कारण बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या ब्रीदवाक्यात पहिला शब्द काय होता? शिका.
काय शिकलो? शाळेत गेलो, कॉलेजला गेलो, नोकरीला लागलो, संपला. शिका म्हणजे प्रत्येक गोष्टीतून काहीतरी चांगलं शिका, जेणेकरून तुमच्या आमच्यातला एक छोटासा बाबासाहेबांचा विचार इतरांपर्यंत गेला पाहिजे. संघटित व्हा. कुठे संघटित झालो? नाक्यावर. नाक्यावर नाही, संघटित व्हा म्हणजे बुद्ध धर्माच्या प्रचारा प्रसाराला विश्वामध्ये शांती नांदवली पाहिजे. ते काम करण्यासाठी सगळ्यांनी संघटित व्हा, संघर्ष करा. आज सक्का भाऊ भावाशी भांडतोय, बाबासाहेबांना हा संघर्ष नव्हता पाहिजे. संघर्ष पाहिजे म्हणजे कुठेही अन्याय झाला, कोणावरही अन्याय झाला, त्या अन्यायाला विरोध करण्यासाठी संघर्ष करा, जी आज आपल्याकडे असलेली वकिलांची टीम करते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बुद्ध धम्मात शिकवलं दान पारमितेला सर्वात जास्त महत्व आहे. आणि या पहिल्याच परफॉर्मन्सला मी सांगितलं होतं आम्ही छोटे बॉम्ब आणले पण फुटतात खूप मोठे, तर आमचा पहिला छोटा बॉम्ब फुटलेला आहे. आपल्याकडे असे भरपूर बॉम्ब्स अजून पेंडिंग आहेत. ताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हे त्यांनी तिला खुश करण्यासाठी नाही दिले, प्रेरणा देण्यासाठी केलंय की बाबा इथून पुढेही तू असंच करत राहा, म्हणजे बाबासाहेबांची विचारधारा तू पुढे घेऊन जाशील.